वृत्तपत्र विक्रेत्यांच्या कारकिर्दीची गाथा नेहमीच प्रेरणादायी असते. अशाच अविरत सेवेचं आणि जिद्दीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते Anant Madhav. Doctor A P J Abdul Kalam यांच्या जन्मदिनी वृत्तपत्र विक्रेता दिवस साजरा करत या विक्रेत्यांचे ऋण व्यक्त केले जातात. गेली सत्तर वर्ष सावंतवाडीकरांची सकाळ ताजा खबर देऊन करणारे अनंत माधव आजही आपलं व्रत जोपासत आहेत. माझगावचे रहिवासी असलेले अनंत माधव सावंतवाडीत येऊन वृत्तपत्र विक्रीचा आपला व्यवसाय मोठ्या उत्साहानं आणि निष्ठेनं करताय. तब्बल सत्तर वर्षांहून अधिक काळ त्यांनी या क्षेत्रात आपलं योगदान दिलंय, जे खरोखरच कौतुकास्पद आहे. माधव यांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी वृत्तपत्र विक्रेता म्हणून आपल्या कामाला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी कैलासवासी विनायक वाडकर यांच्याकडे विक्रेता म्हणून काम केलं. त्यांच्या संघर्षाची सुरुवात पायी चालत वृत्तपत्र वितरणानं झाले. त्यानंतर त्यांनी सायकलचा आधार घेतला. तब्बल सत्तर वर्ष त्यांनी सायकलवरून वृत्तपत्रांचं वितरण केलं. मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांनी सावंतवाडी बाजारपेठेत स्वतःचा व्यवसाय सुरू केला. केवळ सावंतवाडी पुरतेच न राहता त्यांनी वृत्तपत्र वितरणाची पेपर लाईन माझगावसह लगतच्या गावात घेऊन जात आपली सेवा विस्तारली. आजही त्यांची ही अविरत सेवा सुरू आहे. त्यांच्याकडे सध्या दोन वितरक कामाला आहे. मोठ्या प्रमाणात वृत्तपत्र विक्री त्यांच्या दुकानातून दररोज होते. अनंत माधव आपल्या या यशाचं श्रेय आवर्जून कुटुंबियांच्या मोठ्या पाठिंब्याला देतात. कुटुंबाच्या आधाराशिवाय हे शक्य झालं नसतं असं ते सांगतात. त्यांची कार्यक्षमता पाहून अनेकांना आश्चर्य वाटतं. रोज पहाटे उठून पेपर विक्री करणं जे आरोग्यासाठी अत्यंत चांगलं असल्याचं ते मानतात. आजही ते रिक्षातून शहरात येत पायी चालत दुकानापर्यंत येतात. माधव यांच्या दुकानात वृत्तपत्रांची विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे. या दैनिक कोकणसादसह इतर वृत्तपत्र, साप्ताहिक, मासिक अंक आणि आवर्जून मागणी असणारे दिवाळी अंक देखील उपलब्ध असतात. त्यांच्याकडे मराठी, इंग्रजी अशा दोन्ही भाषातील वृत्तपत्र मिळतात. अनंत माधव यांचा वारसा त्यांचे सुपुत्र प्रसाद माधव हे समर्थपणे पुढे नेतात. प्रसाद माधव देखील गेली चाळीस वर्ष या व्यवसायात कार्यरत आहेत. वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय ते मोठ्या ताकदीनं आणि नव्या उत्साहानं सांभाळत आहेत. तेही आपल्या या प्रवासात कुटुंबियांची मोठी साथ लाभत असल्याचं सांगतात. वयाच्या पंच्याऐंशीतही सेवा देणाऱ्या अनंत माधव यांचा प्रवास म्हणजे मेहनत, निष्ठा आणि जिद्द या मूल्यांची महती सांगणारी आहे. त्यांचा उत्साह आजच्या तरुण पिढीला लाजवणारा आहे. त्यांना वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.